अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सोळा सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग भाग दोन. मानवास दारिद्र्यापासून मुक्तता अथवा पापकर्मापासून विमुक्ती हवी असल्यास त्याचे काया वाचा मन शुद्ध असावयास हवे. यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असेल तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्टभाव आणि वाणीने मधुर बोलणे असा दुटप्पीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणे आचरण सुद्धा अगदी पवित्र असे. त्रिकरण शुद्धी पावलेला मानव महान पदाला जाऊन पोचतो. मनात एक असणे, वाणीतून दुसरेच उच्चारणे आणि या दोहोपेक्षा वेगळेच आचरण करणे अशा व्यक्तीस दुरात्मा असे म्हणतात. वरील प्रमाणे ज्याची त्रिकरण शुद्धी झाली त्याला जगाच्या बाजारपेठेत कुठेही न मिळणारा आनंद आपोआप प्राप्त होतो. आनंदाचा कंदच तो होऊन जातो. म्हणून संत तुकाराम महाराजांची प्रस्तुतीची ओळ श्री महाराज उद्घृत करतात. साधकाच्या साधनेची ती उच्च पायरी प्राप्त झाल्यावर देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो अशी अवस्था प्राप्त होते. देव पाहण्यापेक्षा देव होऊन जाणे हे मानवाचे अंतिम ध्येय हवे. असे आनंदाचे झाड फक्त संतांच्या अंगणातच असते. ऊन वारा पाऊस स्वतःची होणारी पानगळ झेलून ताठ मानेने उभे असते. त्या झाडामुळे त्या परिसरात चैतन्याचे चांदणे पसरलेले असते. बहरून गेले मोहरून आले की त्याच्या चैतन्याचे गीत काळजात घर करते. मग मात्र खाण्यात आनंद, चालण्यात आनंद, बोलण्यात आनंद, निजण्यात आनंद मिळतो. सर्व सत्ता आली हाता नामयाचा खेचर जाता तो पूर्ण सिद्ध असतो.
बोलेल तेवढेच होते. साधक अशा अवस्थेला पोहोचल्यावर ईश्वर काय करतो तर आपल्या बाळाचे कौतुक पाहत असतो. आपला बाळ मोठा झाला याच्यासारखे त्याला दुसरेच कुठले साध्य करावायचे नसते. ते साध्य झाल्यावर देवाकडा कडेचाही आनंदाचा स्रोत भक्ताकडे येत असतो. भक्त सुद्धा मिळालेल्या काळाचा उपयोग सदुपयोग म्हणून करतात. हळूहळू त्याची इंद्रिये पूर्ण शुद्ध होत जातात. तोच परमहंस आणि तोच परमात्मा होऊन जातो. सत्कर्म हे त्याचे तीर्थ असते आणि हळूहळू सिद्ध परमहंस ते परमात्मा या स्थितीपर्यंत पोहोचतो. सत्कर्म आणि विवेक हातात हात घालून दोन्ही तीर्थांचा संगम होतो. इथे नुकसान काहीच नसते, झाला तर फायदाच होतो. चोराला ते नेता येत नाही, साधूकडे साधूकडे चोराला न्यायला काय असणार आहे? काखे झोळी पुढे श्वान, एखादी दुसरी कफनी यापेक्षा त्याच्याकडे साधन नसतेच. तरीही तो त्रैलोक्याचा सम्राट असतो. ब्रह्मचर्याचे यापेक्षा काय नुकसान होणार आहे? असला तर पखवा, चार टाळ, बाजेची पेटी, विणा अशा गोष्टींना चोर लांबून नमस्कार करेल आणि निघून जाईल. अशा अवस्थेत त्याचे डोळे शुद्ध मन, शुद्ध हृदय असल्याने ते वाईट पाहणार नाहीच, ऐकणार नाहीत, वाईट करणे तर दूरच. अर्थात प्रत्येकाला साधनेची इमारत पाया शुद्ध करून उभी करावी लागते. करा आणि मिळवा हाच न्याय परमार्थात असतो. त्यासाठी मंगल आचरण, त्यामुळे होणारी गुरुकृपा, त्यामुळे परम आत्म्याची जाणीव होते. गोपाळ कृष्णाबरोबर रास खेळणाऱ्या गवळणी हा त्यांचा अध्यात्मातील खेळ आहे. संसार, घरदार, मुलेबाळे, नवरा, सासू सासरे सगळे विसरून गोपाळ कृष्ण सखा आपलासा करून घेणे सोपे नव्हते. मात्र गवळणींनी हेही साध्य केले व देव आपलासा करून घेतला. त्यांच्या श्वासात देव, ध्यासात देव, घासात देव अशी त्यांची अवस्था असायची. त्यामुळे देव होता येते, देव पाहता येते, देवा इतकेच आपल्यालाही शुद्ध होता येते. आणि मग गुरुच म्हणतात, अरे अरे ज्ञाना झालासी पावन. गुरुनी प्रशस्ती पत्रक दिल्यानंतर आणखी कोणाच्या प्रशस्तीपत्राची आपल्याला गरज आहे? समुद्रात घागर बुडाल्यानंतर समुद्रात पाणी का घागरीत पाणी, घागर समुद्रात की समुद्र घागरीत, हे जसे एक होऊन जाते तसा भक्त आणि देव एकरूप होऊन जातो आणि मग आनंदाचे डोही आनंद तरंग उमटतात. हेच आपल्याला करायचे आहे. आपल्याकडून श्री गुरु महाराज यशवंत बाबांना हीच अपेक्षा आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.